महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये जो भारतीय जनता पक्ष आहे तो मूळ भारतीय जनता पक्ष नसून तो डुप्लिकेट सुजलेला फुगलेला भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षातले आजचे आमदार 60% आमदार हे बाहेरून आलेले आहेत, 60-65%. भारतीय जनता पक्षातले जे प्रमुख पदाधिकारी आहेत, जे स्वतःला नेते म्हणून मिरवतात, हे कधी काळी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करणारे लोक होते. त्यांना भारतीय जनता पक्षाची विचारधारा काय माहिती आहे? जे कालपर्यंत हाफचड्डीवर संघाच्या घाणेरड्या शब्दात टीका करत होते, आज ते संघाच्या चड्ड्या घालून संचलनात सामील होताना जेव्हा पाहतो तेव्हा लोक हसतात, लोकांना गंमत वाटते, लोक त्याचा मजा घेतात. भारतीय जनता पक्षामध्ये आज त्यांचा स्वतःचे असे 20%च लोक आहेत आणि बाकी सगळे बाहेरून आलेले हौसे नवशे गवशे आहेत. त्याच्यामुळे नितीन गडकरी यांच्यासारख्या जुन्या जाणत्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची वेदना ही खरी आहे.
राऊत साहेब, मुंबई महापालिकेसाठी भाजपाने 150 प्लसचा नारा दिलाय आणि अशाच वेळी Eknath Shinde दिल्लीमध्ये रवाना झाले.
बघा, मला असं वाटतं त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो पाहता भारतीय जनता पक्ष 150 प्लसचा नारा देईल, Eknath Shinde गट 120चा नारा देईल आणि Ajit Pawar किमान 100 जागा मुंबईत जिंकतील, असं एकंदरीत त्यांचा आत्मविश्वास दिसतो. आणि मग आम्हाला सगळ्यांना राजकारण संन्यास घेऊन हरिहरी करत केदारनाथला जावं लागेल. जी गुफा आहे मोदींची तिथे आम्हाला जाऊन बसावं लागेल, कारण 150 120 बरं का. आणि आता अबकी बारवाले पियुष पांडे राहिलेले नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या आता अबकी बार मोदी सरकार, अबकी बार फडणवीस सरकार अशा घोषणा कोण लिहिणार? भारतीय जनता पक्षानं कितीही गर्जना केल्या तरी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचाच महापौर होईल, हे लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये आता दुमत असण्याचं कारण नाही. हे जे आता बोलतायत हा त्यांचं वरवरचं अवसान आहे, उष्ण अवसान आहे. मुंबईमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, मुंबई ठाण्यामध्ये भाजपा आणि मिंदे गटाला पराभव स्पष्ट दिसतो.
पगारी नेते Sanjay Raut यांना मला सांगायचंय, भीती महायुतीला अजिबात नाही, भीती उबाठा गटाला आहे. तुम्ही या भीतीमुळे आपल्या भावाला जवळ करण्याचा प्रयत्न करतायत. Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना जेवढे वेळेला मंत्रालयामध्ये गेले नाही त्यापेक्षा जास्त वेळेला महायुतीच्या भीतीमुळे राज ठाकरे यांचे उंबरवठे झिजवण्याचं काम तुम्ही करतायत. त्यामुळे भीती महायुतीला नाहीये, भीती Sanjay Raut तुम्हाला आणि उद्धवजी ठाकरे यांना आहे. महायुतीपुढे आपला महाविकास आघाडीचा निभाव लागणार नाही हे Sanjay Raut यांना कळालं, त्यामुळं राज ठाकरे यांच्या दारामध्ये जाण्याचं काम तुम्ही करतायत.
जेवढ्या वेळेला सत्तेमध्ये असताना उद्धवजी ठाकरे मंत्रालयाच्या मध्ये दारात गेले नाही, त्यापेक्षा जास्त वेळेला तुम्ही राज ठाकरे यांच्या दारात जातायत. हे भीतीचं लक्षण आहे, हे भित्रेपणाचं लक्षण आहे. तुमच्या या घाबरटपणाला आता मुंबईकरांनी देखील ओळखलंय, त्यामुळं मुंबईकर तुम्हाला घाबरट लोकांना अजिबात निवडून देणार नाहीत. मुंबई महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला केदारनाथला नाही तर हिमालयामध्ये निश्चितपणे जावं लागेल आणि Sanjay Raut तुम्हाला तर राजकीय संन्यास घ्यावा लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. मुंबईकरांनी ठरवलेलं आहे की महायुतीचं सरकार येणार आहे, टेकूची गरज तुम्हाला आहे, म्हणून तुम्ही आता वेगवेगळ्या पक्षाकडे भीक मागून युती करण्यासाठी प्रयत्न करतायत. टेकूशिवाय तुमचं अस्तित्व नाही. 2019 मध्ये सोनिया गांधींचा टेकू तुम्ही घेतला होता, शरद पवारांचा टेकू तुम्ही घेतला होता. जनतेनं देवाभाऊंना स्पष्टपणे बहुमत दिलंय आणि आता मुंबईमध्ये मुंबईकर महायुतीचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला मात्र हिमालयामध्ये जावं लागेल हे निश्चित आहे. महाराष्ट्रात फोडाफोडीची सुरुवात कुणी केली असेल तर त्याचं श्रेय उद्धवजी ठाकरे आणि Sanjay Raut तुम्हाला जाते. तुम्हाला आठवत असेल 2017ला जेव्हा तुम्हाला नगरसेवक कमी पडले होते, आपल्या भावाचे नगरसेवक मनसेचे 7 नगरसेवक फोडून शिवसेनेमध्ये, त्यावेळच्या शिवसेनेमध्ये तुम्ही आणले होते. त्यामुळं फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्रात तुम्ही सुरुवात केली आणि स्वतःच्या भावाला देखील तुम्ही सोडलेलं नाही. आणि आता जे काही मटक्याचे आकडे तुम्ही लावतायत, हा मटका फोडण्याचं काम मुंबईकर निश्चितपणे करतील आणि मुंबईकर महायुतीचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकवतील आणि तुमच्या हाती मटक्यामधला सगळ्यात मोठा भोपळा देतील. या वेळेला तुमचा पराभव निश्चित आहे. ज्यांनी स्वतःच्या भावाचं घर फोडलं, ज्यांनी स्वतःच्या भावाचे नगरसेवक फोडले, त्यांना या वेळेला भोपळा देखील फोडता येणार नाही.